Pune महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर भगवान पवार यांच्यावर गेल्या दोन दिवसापूर्वी निलंबनाची कारवाई झालेली आहे आणि खरं तर ही कारवाई आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी सूडबुद्धीने केलेली आहे. त्यामुळे पुणे महानगरपालिकेसमोर महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या वतीने आज आम्ही तानाजी सावंत यांच्या विरुद्ध निषेधाचा बॅनर लावून त्यांचा जाहीर निषेध केलेला आहे. कारण तानाजी सावंत यांनी डॉक्टर भगवान पवार यांना कात्रजच्या कार्यालयामध्ये बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की नियमबाह्य आरोग्याची टेंडर काढा, आरोग्य वितरण खरेदीमध्ये नियमबाह्य काम करा आणि हे काम करण्यास नकार दिल्यामुळे भगवान पवार यांच्यावरती कारवाई झाल्याचे दिसून येत आहे आणि सर्वसामान्य जनतेमधून चर्चा आहे. कारण काल मी समाज माध्यमांच्या काही बातम्यांमधून मी बघितलं, त्यामध्ये बघितल्यानंतर पाठीमागच्या काळामध्ये भगवान पवार यांच्यावरती झालेली तक्रार, सुरुवातीला आता काही दिवसांपूर्वी त्यांनी केलेले गैरप्रकार असं त्यांनी पत्रामध्ये नमूद करून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केलेली आहे. परंतु ही कारवाई केलेली चुकीची आहे. डॉक्टर भगवान पवार अतिशय प्रामाणिक अधिकारी आहेत, त्यांच्यावर सूडबुद्धीने कारवाई झाल्यामुळे तात्काळ पुणे महानगरपालिकेमध्ये त्यांच्या आहे त्या पदावरती आरोग्य अधिकारी या पदावरती त्यांना रुजू करून घेण्यात यावे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी. अन्यथा आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे स्वतः भ्रष्टाचारी आहेत आणि आता ते खेकडा मंत्री सुद्धा आहेत, ते स्वतः आता अधिकाऱ्यांना सुद्धा खेकड्याच्या नांग्या मारायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर त्यांना रुजू करून घेण्यात यावे, अन्यथा तानाजी सावंत यांच्या कात्रज या निवासस्थानाबाहेर महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल.